नमस्कार, मी अमृता देखणे. आज एक जूनपासनं विश्वकर्मा चालिसा आपण सुरू करतोय. ही विश्वकर्मा चालिसा एकवीस दिवस रोज एकवीस वेळा आपण वाचणार आहोत आणि यासाठी तुमचं नाव, गाव, गोत्र कळवा आणि चारशे एक्केचाळीस रुपये हे एकवीस दिवसाचे आहेत, तरीसुद्धा मी पुन्हा त्यामध्ये कमा कपात केली की रोज अकरा रुपये एकवीस दिवसाचे फक्त दोनशे एकतीस रुपये भरा आणि माझ्या या विश्वकर्मा चालिसा या उपक्रमाला जास्तीत जास्त जण जोडले जा अशी माझी आपणास नम्र विनंती आहे. कारण ह्या विश्वकर्मा चालिसामुळे मला तुमचं सर्वांचं कल्याण करायचं आहे. कारण याच्याने अपत्यप्राप्ती, विवाहयोग, बढती आणि स्वतःचं घर होणार आहे. यामध्ये तुम्ही तुमचं नाव, गाव, गोत्र कळवलं आणि तुम्ही दक्षिणा पाठवली की उपासना पूर्णपणे तुमची होते. आणि आज एफबीचे माझे दहा हजार पर्यंत मजल गेली आहे फ्रेंड सर्कलची आणि दहा हजारातली दहा लोकंसुद्धा जोडली जात नाहीत. आज दोनशे रुपये, दोनशे एकतीस रुपये तुमच्याकडे नाही आहेत का? तुम्हाला द्यायचे नाही आहेत? किंवा मला तर असं म्हणायचं आहे की एक आवर्जून सांगायचं आहे की मी डॉक्टर सुप्रिया गुगळे यांचा तीन वर्ष झाले ब्राह्ममुहूर्त करते. त्या जैन आहेत आणि त्यांची जैन लोक त्यांना इतका सपोर्ट करतात की दरवेळी अडीचशे तीनशे लोक आम्ही ब्राह्ममुहूर्ताला असतो. त्यांचे लोक त्यांना सपोर्ट करतात. मग आपले लोक का मागं पडतात? आपल्या माणसाला सपोर्ट आपण का नाही करायचा? बरं, मी अतिशय कमी दक्षिणेमध्ये हे करते आहे. तर मग तुम्ही सर्वांनीच, मला अत्यंत कौतुक आहे, आनंद आहे की आज दोन दवाखाने सांभाळून, पी एच डी करून, गर्भसंस्कारसारखे त्यांचे उपक्रम चालू असून त्या ब्राह्ममुहूर्त अतिशय कमी एकशे नव्याण्णव रुपयामध्ये करतात. पाच दिवस तो कार्यक्रम असतो. आपलाही हा एकवीस दिवसाचा टप्पा आहे आणि माझी सर्वांना अत्यंत कळकळीने सांगणे आहे की ज आपल्याला दोनशे एकतीस रुपयाची सुद्धा कपात आहे. अक्षरधारा आणि ब्राह्ममुहूर्त समूहातील सर्वांना फक्त एकवीस दिवसाचे एकशे सत्याहत्तर रुपये भरायचे आणि त्यासाठी तुम्ही सगळेजण मला जोडले जा. आणि मला सुद्धा असं वाटतं की सुप्रियाताईंसारखे दोनशे अडीचशे लोकांसाठी मलाही विश्वकर्मा चालिसा म्हणता यावी आणि जरूर नक्की मला त्यांची बरोबरी करायची नाही, त्या खूप मोठ्या आहेत, त्यांना माझा नतमस्तक, पण माझ्या कार्याला सुद्धा तुम्ही सर्वांनी सपोर्ट करावा हे मात्र मला नक्कीच वाटेल, नक्कीच वाटेल. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.